भोई समाज संघटनेच्या वतीने वेळोवेळी शासनाकडे विविध मागण्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारची आंदोलने करूनही त्याचा शासनाने अद्याप गांभीर्याने विचार केलेला नाही. शासनाने प्रत्येक वेळी आश्वासने देऊनही ती पाळलेली नाहीत. समाजाच्या या मागण्यांकडे शासनाचे लक्ष केंद्रित करण्यासाठी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शांततेच्या मार्गाने घंटानाद आंदोलन करून शासनविरोधात निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच दिनांक 5 जानेवारी 19 रोजी राष्ट्रीय क्रांती दलाचे अध्यक्ष भाऊसाहेब बावणे यांच्या नेतृत्वाखाली ओबीसीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आमदार हरिभाऊ राठोड यांचे समवेत आझाद मैदान मुंबई येथे सकाळी 10 ते 5 या दरम्यान लाक्षणिक उपोषण करणार असल्याचे अध्यक्ष अशोक करंजे यांनी सांगितले. महाराष्ट्र शासनाने भोई समाजाला अनुसूचित जातीच्या सवलती मिळाव्यात याकरिता केंद्र सरकारकडे शिफारस करावी. या संघटनेच्या मागण्यांचा शासन स्तरावर विचार होऊन भोई समाज बांधवास न्याय देण्याबाबत योग्य ती कारवाई व्हावी, अन्यथा भविष्यात भोई समाज बांधवास तीव्र आंदोलन करावे लागेल असा इशारा आंदोलकांतर्फे यावेळी देण्यात आला. Prakash Bapat, Satara bulletin, Satara.
भोई समाजाचा काही ठराविक मागण्यांसाठी घंटानाद आंदोलनाचा इशारा केलेला आहे आणि ते घंटानाद आंदोलन आज आपण इथं उभं केलेलं आहे. त्याचबरोबर उद्या 5 तारखेला या घंटा मागण्यांसाठी मुंबईमध्ये आझाद मैदानावर उपोषणाचा इशारा केलेला आहे. त्याचबरोबर आता आमच्या या ठिकाणी आम्ही याच्या पाठीमागे बऱ्याच वेळा भोई समाजाच्या मागण्यांसाठी आम्ही बऱ्याच वेळा शासनाकडे मागणी केलेली आहे, परंतु अजूनपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारच्या आमच्या मागण्या मान्य केलेल्या नाहीत. तरी आज आमच्या या मान्य या ठिकाणी जर मान्य नाही केले तर आम्ही इथून पुढचं जे आम्ही पुढचं आंदोलन जे छेडणार आहे ते अति तीव्र आंदोलन छेडणार आहोत. त्यासाठी शासनाने, महाराष्ट्र शासनाने यासाठी याची दखल घ्यावी अशी ही माझी नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज कलेक्टर ऑफिससमोर सातारा या ठिकाणी आमच्या भोई समाजाच्या बांधवांच्या माध्यमातून आज घंटानाद आंदोलन या ठिकाणी आम्ही सर्व बांधवांनी या ठिकाणी आज सरकारला जाग यावी, त्यांना या घंटेचा आवाज जावा. पर मंत्रालयापर्यंत सुद्धा ज्या प्रमुख मागण्या आम्ही आजपर्यंत घेत आलोय, मागत आलोय, आता मागण्याची वेळ संपलेली आहे, आता आंदोलनाची वेळ आलेली आहे. आणि आज घंटानाद करून सुद्धा जर शासनाला जाग आली नाही तर आम्हाला मंत्रालयात सुद्धा धडकायची जर वेळ आली समाजाच्या माध्यमातून, महाराष्ट्रभर भोई समाजाच्या माध्यमातून तरी चालेल. आणि याची दखल त्यांनी जाणीवपूर्वक घ्यावी. येत्या काळामध्ये हे आंदोलन ह्याच्यापेक्षा तीव्र केलं जाईल, कारण मागण्याची वेळ कित्येक वर्षापासून आम्ही मागतोय, आम्ही आमचा हक्क मागतोय, तर सरकारने याचा विचार करणं गरजेचं आहे. जर आमचा आम्हाला हक्क मिळाला नाही तर आम्हाला तो घेण्यास भाग पाडू नये आणि आम्हाला कायदा सुव्यवस्थेची कुठली व्यवस्था बिघडू नये यासाठी आम्ही आजपर्यंत शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आलोय, पत्रव्यवहार करत आलोय. इथूनही पुढच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेस आम्हाला हे आंदोलन करायचे आहेत त्या पद्धतीचे आंदोलन आम्ही करणार आहोत, कारण आम्ही आमचा हक्क मागतोय. शासनाने त्याची जाणीवपूर्वक दखल घ्यावी आणि याच्या संदर्भात जे जे अधिकारी आहेत त्यांनी हे प्रस्ताव शासनाच्या माध्यमातून पाठवावेत, हीच आमची नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अखिल महाराष्ट्र भोई समाज यांच्या वतीनं आम्ही कराडमधून या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या सातारा जिल्ह्यातून या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आज या ठिकाणी प्रामुख्यानं हे घंटानाद करण्याचं कारण सरकारला जाग येत नाही आणि या जागेतून त्यांनी आम्हाला या ठिकाणी ज्या आमच्या मागण्या, ज्या आमच्या सवलती, आमच्या मुलांना मिळणारी शिष्यवृत्ती या ठिकाणी 2 वर्ष या ठिकाणी बंद केलेली आहे. तेव्हा या दृष्टिकोनातून यांनी या घंटानादातून जाग येऊन या ठिकाणी आमच्या मुलाबाळांना या ठिकाणी शिष्यवृत्ती द्यावी आणि त्या ठिकाणी प्रामुख्यानं आमच्या मागण्या ज्या आहेत, सर्व मागण्या ज्या आहेत या ठिकाणी मागण्या मान्य कराव्यात. जर त्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर आम्ही मुंबईमध्ये या विधानसभेमध्ये आम्ही या ठिकाणी धडकणार आहोत आणि हे आंदोलन जे घंटानाद आंदोलन जे आहे ते आम्ही तीव्र करणार आहोत, याची दखल शासनानं घ्यावी ही विनंती. जय हिंद.
हां सर.
समाजाची वीज मागण्याकडे का?
भोई समाजाच्या
ओके, होय समाज.
बरेच वर्ष प्रश्न प्रलंबित आहेत, आपण लक्ष घालावं अशी विनंती असेल.
अच्छा अच्छा. अच्छा.
मच्छीमार तुमच्यामुळे तर सिव्हिलची कामं आमची मार्गी लागली,
करणार साहेब, सगळ्याचीच काम करणार. कळवतो शासनाला.
तुम्ही एकदा लक्ष घाला.
हां, 100%.
सरकारला जाग आलीच पाहिजे. सरकारला जाग, सरकारला जाग. भोई समाजाच्या मागण्या, सरकारला जाग, सरकारला जाग. भोई समाजाच्या मागण्या, सरकारला जाग, सरकारला जाग. आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आम्हाला हक्क, आमचे प्रश्न, आमचे प्रश्न.
या ठिकाणी घंटानाद आंदोलन आज इथं कलेक्टर ऑफिसलाच केलेलं आहे, पण एवढं करून आपल्याला थांबून चालणार नाही. तर इथून पुढे लक्षात ठेवा, सर्व समाजातले आपल्या सर्व बांधवांना, आपण प्रत्येकानं आपल्या प्रत्येक ठिकाणी, आपल्या गावातल्या, आपल्या तालुक्यातल्या, आपल्या ठिकाणी सगळ्यांनी प्रत्येकाला मेसेज दिला पोचला पाहिजे की आपल्याला एवढं थांबून आपल्याला चालणार नाही. आपण कसं दिलं म्हणजे आपण सुटला असं नाही, तर हे कुठं कुठल्या तरी कोपऱ्यात जाऊन पडणार आहे. तर यासाठी आपल्याला पुरेपूर पाठपुरावा या गोष्टीचा करावा लागणार आहे. आणि पुरेपूर पाठपुरावा करायचा असेल तर आपल्याला बऱ्याच वेळा मुंबईला सुद्धा जावं लागेल. तर यासाठी सगळ्यांची तयारी असणं गरजेचे आहे. तर त्यासाठी सगळ्यांनी इथून पुढं कंटिन्यू फॉलोअपमध्ये राहणं गरजेचं आहे. ज्या ज्या वेळेला आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपण ज्या ज्या वेळेला आपलं आंदोलन करण्यात येईल, ज्या ज्या वेळेला आपल्याला मंत्रालयात जावं लागेल, त्या त्यावेळेला सगळ्यांनी सज्ज राहायचं आहे. त्यावेळेला कोणी कुठल्या प्रकारची आपली स्वतःची काय कामं आहेत किंवा काय आहेत हे थोडंसं पाठीमागे ठेवले पाहिजे. आपल्या खऱ्या अर्थानं आपल्या तरुण पिढीच्या भविष्यासाठी जर आपल्याला पुढे जायचं असेल, तरुण पिढीचं कुठेतरी कल्याण करायचं असेल तर आपल्याला खरोखर आपल्याला त्यासाठी झटलं पाहिजे. त्यासाठी सगळ्यांनी या गोष्टीला आपल्याला पाठपुरावा करायचा आहे. तर सगळ्यांनी याची दखल घ्यावी एवढी माझी. आणि.